संत सद्गुरू श्री भाकरे महाराज बहुउद्देशीय संस्था देववाडी, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा द्वारा संचलित मनीषा भोसले ग्रुप सादर करीत आहे. दर्जेदार मनोरंजक समाज प्रबोधक लोकनृत्य आईचा जोगवा भारूड तसेच इतर मनोरंजक नाट्यकृती आपल्या गावात, आपल्या शहरात. पारधी समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील हे कलावंत कुठल्याही प्रकारचे व्यावसायिक शिक्षण न घेता मागील एका वर्षापासून आपल्या दर्जेदार हृदयाला स्पर्श करणाऱ्या सोबतच प्रबोधनाचा ध्यास बाळगून आपली कलाकृती सादर करीत असतात. त्यांच्या या कलाकृती दी ह्युमन राईट्स वॉचच्या चमूचे पत्रकार संतोष वानखेडे आणि पत्रकार रवी इंगळे यांनी जनतेच्या समोर आणले आहे. तरी या कलाकृतीचा समाजातील सर्व थरातील जनतेने प्रोत्साहन आणि सहकार्य करण्याची गरज आहे. तर मग सादर आहे कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
दही दूध लोणी घागर भरून नेऊ कशी बाजारी. दही दूध लोणी घागर भरून नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. कर्पूर फोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
घागर आज रिकामी, ए हसल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी. हे आज दिली बजरंग किशोरा आती लाज तुझ्या रे. भीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
वाट अडवूनी हसतो गाली गो वेणू, हरपुनी रमते गोपिका श्याम रंगी न्हाऊन गेले. मन भुलवी असा कान्हा, झुलवी असा नटनागर गिरिधारी, त्याच्या संग रंगले रास रंगले, पिरितीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
टाळ्या.